नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले, लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान पुणेचे समन्वयक आणि सध्या प्रभारी प्राचार्य, महात्मा फुले महाविद्यालय, पिंपरी, पुणे या ठिकाणी काम करतोय. गेल्या 15 वर्षांपासून लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान हे पाली भाषेसाठीचं काम करते आणि पाली भाषेचं काम का करते याचं कारण असं आहे की लोकशिक्षक बाबा भारती, ज्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहवास लाभला आणि बाबासाहेबांच्या हयातीमध्ये पहिलं बाबासाहेबांचं चरित्र त्यांनी लिहिलं, जे बाबासाहेबांच्या पर्यंत पोहोचलं आणि त्याच्यानंतर मग सातत्यानं ते बाबासाहेबांच्या प्रभावाखाली काम करीत राहिले आणि ते काम करीत असताना पाली भाषेच्या ओढीपोटी त्यांनी पाली भाषेचा स्वतंत्र शब्दकोश तयार केला, जो आजही महाराष्ट्र शासनानं तो प्रकाशित केला आणि पालीचा अभ्यास करणाऱ्या सर्वच अभ्यासकांना, सर्व संशोधकांना त्याची खूप मोठी मदत होते. ते मदतीचं कारण असं आहे की अलीकडच्या काळामध्ये नुकतंच पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळं या प्रतिष्ठाननं सुमारे 15 वर्षापूर्वी सुरू केलेलं काम किती योग्य होतं याची प्रचिती या निमित्तानं आपल्या सर्वांना निश्चितपणे येण्यास मदत होईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून पाली मराठी भाषेचं पहिले शब्दकोशकार बाबा भारती यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान पुणे, रयत शिक्षण संस्थेचे सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय सातारा या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय सातारा या ठिकाणी पाली दिनानिमित्त पाली परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस साहेब हे भूषविणार आहेत. या सर्व कार्यक्रमासाठीचं स्वागताध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे आणि विद्यमान सहसचिव उच्च शिक्षण रयत शिक्षण संस्था सातारा हे भूषवणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर सुगंध वाघमारे, सौ मनीषा भोसले, ज्या कित्येक वर्षांपासून पालीचा स्वतंत्र अभ्यास करतायत आणि पालीचा प्रचार आणि प्रसारासाठी काम करतायत, त्यांना मार्गदर्शक म्हणून बोलवलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाचं मुख्य संयोजक म्हणून पुरुषोत्तम सदाफुले सर काम करतायत. या सर्व कार्यक्रमाचं संयोजन जे आहे, ज्यामध्ये सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर कांचन नलावडे मॅडम, प्राध्यापक डॉक्टर जयश्री बाबर मॅडम, प्राध्यापक doctor Jayashree Akhale madam, professor doctor Gajanan Bhosale, professor doctor Sarjerao Pawar, अरुण गराडे, एक सेकंड कट करता येईल मागचा भाग, तर थोडंसं रिवर्स आहे. काय झालं, प्राध्यापक प्रोफेसर असं गडबड झालं. संयोजन समितीमध्ये Professor Doctor Kanchan Nalawade, Professor Doctor Jayashree Babar, Professor Doctor Jayashree Aphale, Professor Doctor Gajanan Bhosale, Professor Doctor Sarjerao Pawar. याबरोबरच गेल्या 15 वर्षांपासून बाबाभारती प्रतिष्ठानसाठी सातत्याने योगदान देणारे आदरणीय अरुण गराडे, प्रभाकर वाघोले, रवींद्र भारती, राजेंद्र वाघ, निमिष भारती, प्रकाश कांबळे, विजय कांबळे, अप्पा देशमुख, आनंदा कांबळे, सचिन कांबळे, RK Kamble गेल्या 15 वर्षांपासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. या सर्वांनाही खरं तर या निमित्तानं मनापासून मी धन्यवाद देईन. आणि गेल्या 15 वर्षांपासून पाली भाषेचं प्रचार आणि प्रसार करण्याचं अतिशय महत्त्वाचं काम लोकशिक्षक बाबा भारतींच्या नंतर आपल्या वडिलांच्या केलेल्या कार्यातून उतराई म्हणून आदरणीय या प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती साहेब गेल्या 15 वर्षापासून आपला या ठिकाणी अनमोल अशा स्वरूपाचा वेळ देऊन महाराष्ट्रातले दिग्गज अशा स्वरूपाचे अभ्यासक त्यांना या ठिकाणी त्यांचे संपर्क साधून पाली भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करतायत. या सर्व कार्यक्रमासाठी, या कार्य संयोजनासाठी त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशा स्वरूपाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.